नमस्कार. पुढचा प्रश्न आहे की फेसबुकच्या पोस्टमध्ये किंवा कुठल्या लेखामध्ये अमुक एक अडचण असेल तर अमुक एक मंत्र जप करा किंवा अमुक अमुक एक हा श्लोक म्हणा, असे जे उपाय दिलेले असतात ते जर मी वापरले तर मला त्या अडचणीतनं मार्ग निघेल का? बरं, प्रश्न चांगला आहे. तुम्हाला माहिती आहे हल्ली गुगल डॉक्टर म्हणून हे डॉक्टर म्हणतात की गुगल डॉक्टर होऊ नका, बरोबर? गुगल डॉक्टर होऊ नका म्हणजे काय? आपल्याला एखादा सिम्पटम दिसत असतो, ओके, आपण गुगल करतो की मला हे हे होतंय, याच्यावर काय, मग त्यात सांगितलेलं असतं हा हे मेडिकेशन यासाठी आहे वगैरे. आपण स्वतःच्याच मर्जीनुसार औषधं घेतो. आपल्याला मेडिकलचं काहीही माहिती नसतं, त्या औषधाचे साईड इफेक्ट काय असतात काही माहिती नसतं, आपल्या बॉडीला ते चालतंय की नाही चालत आहे हे काही माहिती नसतं, की काही जणांना आयर्न चालत नाही, काही जणांना आयर्न चालतं, काही जणांना सल्फर चालत नाही, काही जणांना सल्फर चालतं. पण हे आपण काही न बघता गुगलिंग करून स्वतःच गुगल डॉक्टर होतो. आणि हे डॉक्टर लोक त्यामुळे सांगतात की हल्ली की गुगल डॉक्टर होऊ नका, प्रॉपर माणसाला विचारा <laughs> आणि मग औषध घ्या. कुठल्याही उपायांचं तेच आहे हे लक्षात घ्या. उपाय हा फार मोठा विषय. आपण ज्या वेळेला उपाय किंवा उपासनेबद्दल एखादं लेक्चर घेऊ त्यावेळेला आपण फार म्हणजे बोलू त्याबद्दल, काही फारच व्यापक विषय. पण एकच लक्षात घ्या, सब घोडे 12% अशा पद्धतीने उपाय नसतात करायचे, ओके. कारण प्रत्येकाची पिंड प्रकृती काय आहे, कर्माचं काय गाठोडं घेऊन ती व्यक्ती आलेली आहे, त्याचं निदर्शन पत्रिकेमध्ये काय होतंय, चालू काळ व्यक्तीचा कसा आहे, व्यक्तीवर गुरुकृपा काय प्रमाणामध्ये दृग्गोचर होतीये, ओके, व्यक्तीची मानसिकता काय प्रकारची आहे, हे ह्याचा विचार केल्याशिवाय उपाय देऊन चालत नाहीत. अगदी उदाहरण द्यायचं झालं तर काही काही वेळेला तंत्रशास्त्रातले काही काही उपाय असतात. एखाद्या व्यक्तीची मानसिकता अत्यंत सटल, अत्यंत नाजूक, कोमल आहे, त्याला अतिउग्र प्रकारची साधना उपासना देऊन चालत नाही, त्याला सौम्य सात्विक उपासनाच द्यावी लागते. काही काही वेळेला काही काही जणांची पिंड प्रकृतीच नसते की एखाद्या प्रकारची उपासना ते करतील, ते काही दिवस करतील आणि सोडून देतील, त्यांचा वेगळ्या पद्धतीच्या उपासनेवरच भर असतो. सो ह्या सगळ्याचा विचार पण करावा लागतो. आणि मुख्य म्हणजे तुमचा आता प्रश्न मंत्रासंबंधी आहे म्हणून सांगतो, हे मंत्र वगैरे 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 आता काय झालंय ना, इंटरनेटच्या मुळे कुठलंही स्तोत्र कुठेही सरसकट अवेलेबल होतं, कुठलाही मंत्र कुठेही सरसकट अवेलेबल होतो. त्यामुळे जी गोष्ट अवेलेबल होते ना आपल्याला ती फार त्याला काही महत्व आहे किंवा काय महत्व आहे हे आपल्याला कळत नाही. ओके, हे मंत्र किंवा हे ह्या कुठल्याही गोष्टी ज्या सार्वजनिकरित्या सर्वसकट अवेलेबल झालेल्या असतात ना, ते फक्त आपल्याला शाब्दिक स्वरूपामध्ये कळतात, पण त्याचं विधिविधान जे असतं ना, ते अति जाणकार व्यक्तींनी स्वतःच्या हातातच ठेवलेलं असतं. उदाहरण शाबरी मंत्रांचं घ्या, तुम्ही गुगल करा, 10 ठिकाणी तुम्हाला शाबरी मंत्रांची पुस्तकं मिळतील. मला सांगा, नाथ म्हणू किंवा सिद्ध म्हणू, हे इतक्या इझिली वाटेल त्या अनधिकारी व्यक्तींच्या हाती सुद्धा ही विद्या देतील असं तुम्हाला वाटतंय? तुम्ही कधी आलात अशा सिद्ध पुरुषांच्या कॉन्टॅक्टमध्ये? जर आला असाल तर तुम्हाला कळेल की प्रत्येक मंत्राचं किंवा काही विशिष्ट मंत्रांचं, मंत्रप्रणालींचं, तंत्रप्रणालींची विशिष्ट प्रकारची एक साधना असते. विशिष्ट प्रकारची एक बैठक तयार झाल्याशिवाय ती मंत्रविद्या समोरच्या व्यक्तीला पण देऊन चालत नाही. त्या व्यक्तीची पण परीक्षा होते ज्याला ते दिलं जातं त्याची, हे लक्षात घ्या. तेव्हाच ते मंत्र काम करतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आधी मंत्र देणारी व्यक्ती कोण आहे ह्यालाही अतिशय महत्व आहे. ती कुठल्या भूमिकेतनं तुम्हाला मंत्र देतेय. नुसता कोणीतरी काहीतरी तुम्हाला हे झालं, हा हा मंत्र म्हणा, ते झालं, तो तो मंत्र म्हणा, हे काहीतरी वाचायचं आणि काहीतरी करायचं हे करू नये कधी. त्या मंत्राचा अर्थ काय आहे, त्या मंत्राचं इम्प्लिकेशन काय आहे, त्या मंत्राचं विधिविधान काय आहे, निषेध काय आहे, या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये येतात. आणि मंत्रसिद्धी ही अशी सोपी गोष्ट नाहीये. लाखातल्या एखाद्या दोन साधकांना, साधकांचं बोलतोय मी, मुमुक्षू किंवा बद्धांचा तर विषयच सोडून द्या. लाखातल्या 2-4 साधकांना मंत्रसिद्धी खऱ्या अर्थाने गवसते. आणि ते सुद्धा त्याचं इतकं सोपं इक्वेशन नाही की मी 1 लाख हा जप केला किंवा 13 कोटी जप केला म्हणजे मंत्रसिद्ध झाला. No, not that. इतकं सोपं असतं तर तुम्हाला जागोजागी खरे मांत्रिक दिसले असते. तो विलक्षण गूढ प्रकार आहे. त्यामुळे कुठेतरी काहीतरी वाचलेलं, कुठेतरी काहीतरी पाहिलेलं बघून हे करू नये. एखादी खरोखर जाणकार व्यक्ती तुमच्या माहितीची असेल की ज्यांना त्या विशिष्ट मंत्राबद्दल सिद्धी आहे, त्यांनी जर तो मंत्र तुम्हाला दिला तर त्या मंत्राला खऱ्या अर्थाने शक्ती सकट तो मंत्र असतो, हे लक्षात घ्या. जसं एखाद्या व्यक्तीने रस्त्यावर भेटलेल्या एखाद्या व्यक्तीने तुम्हाला नाम देणं आणि खऱ्या सिद्ध सत्पुरुषाने तुम्हाला नाम देणं की बाबा तू रामकृष्ण हरी म्हण, यात जमीन आसमानाचा फरक आहे. जमीन आसमानाचा फरक आहे याच्यामध्ये. गोंदवलेकर महाराज, श्री गोंदवलेकर महाराज जेव्हा एखाद्याला सांगतात तू श्रीराम जयराम जय जयरामचा जप कर, त्यांनी सांगणं आणि मी एखाद्याला सांगणं यात जमीन आसमानाचा फरक आहे. सो हे सोपे नाहीयेत असे विषय. त्यामुळे ऐकून वाचून कुठेतरी काहीतरी काहीतरी पोस्ट करून हे असं करू नये. आणि म्हणून तुमच्यापैकी प्रत्येकाला मी ऍज ए म्हणजे आता गुरु तर नाही पण शिक्षक म्हणून एक आवाहन पण करतो. तुमच्यापैकी काही जण फेसबुकवर पोस्ट लिहिणारे आहेत, काही जण इतर ठिकाणी काही लिहितील. उगाच माहिती नसताना हे आता तुम्हाला काय थोडं ज्ञान असेल तर तुम्ही लिहू शकता की नाही पोस्ट, हा हा प्रॉब्लेम असेल तर हा उपाय करून बघा, तो तो प्रॉब्लेम असेल तर तो तो उपाय करून बघा. पण त्याचा वापर करून एखाद्याला काहीतरी प्रॉब्लेम झाला आणि त्यांनी तुम्ही सांगितलेल्या गोष्टीचा वापर केला, त्यातून कदाचित भलतंच काहीतरी झालं किंवा जो अपेक्षित फायदा होतो तो त्याला नाही झाला, तर त्याचं फळ कोणाला मिळेल? आणि म्हणून ज्याला काही माहिती नाहीये, समजा अडचणीत आहात, सापडत नाहीये व्यक्ती की जी योग्य प्रकारे काही मार्गदर्शन करू शकेल, अहो शास्त्रांनी उपाययोजना करून ठेवलेली आहे ना ऑलरेडी. गणपती, श्री गणपतीची उपासना ही प्राईम उपासना आहे, तिथून सुरुवात करा, तो पुढचा मार्ग दाखवेल तुम्हाला नक्कीच, न खंड पडता ठराविक कालावधीसाठी. आणि नको ते भलते, मग मला देवा हे पण दे, मला देवा ते पण दे, मला देवा ते पण दे, कारण आधीच आपण बोलतोय ते काम्य उपासनेबद्दल बोलतोय. ओके, ती खरी म्हणजे खऱ्या अर्थाने ती साधना नाहीच, पण असो, पण असतात लोकांच्या मनात काही काम्य इच्छा. श्री गणपती हे देव अधिपती आहे सगळ्यांचा, तो प्रथमेश आहे तो, तिथून सुरुवात करा, तो बरोबर काही संकेत आयुष्यामध्ये, आणि ते संकेत मिळण्याची घाई करू नका, थांबा की आज गणपतीची उपासना केली मग उद्या बघा काय संकेत मिळतोय का, नो, थांबा. आधी आपली पात्रता आहे का की भगवंतानी तेवढा ॲक्नॉलेज आपल्याला लवकर करण्याची. काय असतं ना, सॉरी टू से, पण बऱ्याच वेळेला ना आपल्याला गोष्टी हव्या असतात, but am I fit for that, do I deserve that, याचा कधी आपण विचार करतो का? मी तेवढं तप करतोय का याचा कधी आपण विचार करतो का? सो तोही करा. फार जास्ती लवकर अपेक्षा, कदाचित नशीब असेल भगवंताची अनुकंपा करुणा झाली तर लवकरही मिळेल, त्यात वाद नाही, पण थांबा, अदरवाईज तो आहेच ना, सर्वेश आहे तो, त्याच्यात सर्व म्हणताच ना, त्वम रुद्रस्त्वम इंद्रस्त्वम अग्निस्त्वम वायुस्तो, तो सगळंच आहे ना. ते नुसतं बोलण्यापुरता नाहीये ना, इम्प्लिमेंट करून दाखवा, कधीतरी त्याच्यावर विश्वास ठेवूया की आपण. नुसतं अथर्वशीर्ष 21 वेळा म्हटलं पण आचरणात काहीच विश्वास नाही त्याच्यावर, असं नको ना करूया. थोडा थोडा विश्वास ठेवू ना की बाबा गणपती तूच माझ्यासाठी रुद्र आहेस, गणपती तूच माझ्यासाठी इंद्र आहेस, गणपती तूच माझ्यासाठी अग्नी आहेस, थोडा विश्वास ठेवूया की, आणि मग बघूया की गणपती काय करतो ते, बरोबर की नाही? सो त्यामुळे ज्याला कुठलं काही माहिती नाही ना, त्यांनी भगवंत गणपतीची प्रार्थना उपासना श्रद्धापूर्वक करावी, एक काहीतरी घ्यावं आणि नेमाने अखंडितपणे करावं, निश्चितपणे पुढचा मार्ग सापडेल, निश्चितपणे. उगाच काहीतरी फेसबुकवरच्या एखाद्या पोस्टवर रिलाय राहिलो, युट्यूबवरच्या एखाद्या पोस्टवर रिलाय राहिलो, जनरल कोणीतरी काहीतरी त्याच्यावर रिलाय राहिलो, असलं सगळं काही करायच्या फंदात पडू नये. ओके, असो. तर आता मी